नमस्कार, Tejaswini Desai food and blog या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत पालकचा सॉफ्ट स्पंज डोसा. अगदी सॉफ्ट होतो, तोंडात टाकताच विरघळतो आणि अगदी झटपट तयार होतो आणि खूपच टेस्टी, मस्त अशी जाळी तयार होते त्याला. तर यासाठी आपल्याला तांदूळ किंवा डाळ अजिबात भिजत घालायची गरज नाही आहे. तर 1 कप रव्यापासून, फक्त रव्यापासून आपण बनवणार आहोत आणि त्याचसोबत मस्त अशी चटणी तयार करणार आहोत. तर मी इथे पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे, फक्त पानं घेतलेली आहेत मी स्वच्छ धुवून. तर 1 कप आपल्याला ही पानं घ्यायची आहेत, मोजून घ्यायची आहेत 1 कप. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप पानं घ्यायची. त्यानंतर त्याच कपाने 1 कप रवा घ्यायचा. रवा तुम्ही मोठा किंवा बारीक कोणताही चालेल, कारण आपल्याला बारीकच करून घ्यायचं आहे, त्यामुळे कोणताही घेतला तरी चालेल. त्यानंतर पाऊण वाटी दही घ्यायचं. दही फार आंबट नको, तर फ्रेश दही घ्यायचं. त्यानंतर अर्धा कप पाणी टाकायचं आहे. जे प्रमाण मी सांगितलं आहे त्याच प्रमाणानुसार घ्या. आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये बारीक. तुम्ही बघू शकता इथे मी वाटून घेतलं आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघा या पिठाची, अशीच आपल्याला हवी आहे. तर जास्त पातळही नको आणि जास्त दाटही नको. ज्याप्रमाणे मी पाण्याचं प्रमाण सांगितलं आहे तेवढंच घ्या, म्हणजे अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी तयार होते. तुम्ही बघू शकता अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. तर हे एक 5 मिनटं आपण ठेवून देऊयात. तोपर्यंत बिना खोबऱ्याची चटणी आपण बघणार आहोत. अगदी मस्त होते आणि टेस्टी, आणि या डोशासोबत तर अप्रतिम लागते. त्यासाठी मी 4 चमचे फुटाणा डाळ घ्यायची, 2 चमचे भाजलेले शेंगदाणे, 1 मिरची, 4 लसूण पाकळ्या सोलून घ्यायच्या आणि 1 आल्याचा तुकडा. लसूण आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. चवीनुसार मीठ आणि पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं. याच्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस टाकायचा, तो पार्ट माझ्याकडून स्किप झालेला आहे. तर असं बारीक पेस्ट करून घ्यायची आणि आता हे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया.
तुम्ही थोडंसं पातळ हवं असेल तरीही सुद्धा पातळ करू शकता पाणी घालून. त्यानंतर ह्याच्यावर आता आपल्याला तडका मारायचा आहे. तर तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल, तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, त्यानंतर एक मी सुकलेली मिरची घेतली, बेडगी मिरची घ्यायची आणि हा तडका आपण आता चटणीवर टाकायचा आहे. खूपच मस्त लागते आणि आपल्याकडं अवेलेबल असतं हे घरामध्ये साहित्य सगळं. तर आता पीठसुद्धा आपलं तयार झालं आहे. तर ह्याच्यावरती 1 चमचा इनो घालायचा आहे. इनो घातल्यामुळेच जाळी मस्त तयार होते आणि अगदी सॉफ्ट बनतो डोसा. तर इनो नसेल तर अर्धा चमचा खाण्याचा सोडा पण तुम्ही टाकू शकता. तर 1 चमचा इनो घातल्यानंतर त्याच्यावरती थोडं पाणी घालायचं, म्हणजे ते ॲक्टिवेट होतं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता इथे अगदी सॉफ्ट बनण्यासाठी मदत होते. तर असं मिक्स करून घ्यायचं. त्याआधी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, अगदी फुकट आहे. आणि सबस्क्राईब केला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर मी इथे तवा तापत ठेवलेला होता, तर मीडियम हीटवर आपल्याला ठेवायचं आहे, जास्तही गरम करायचं नाही आहे तवा. तर असं बॅटर टाकून घ्यायचं, अजिबात पसरवायचं नाही चमच्याने, आपोआप ते पसरलं जातं. तुम्ही अशी कन्सिस्टन्सी जर पिठाची असेल तर व्यवस्थित ते आपोआप पसरतं आणि असं मस्त त्याला जाळी तयार होते. बघू शकता इथे कशी जाळी पडते त्याला. आणि परतून वगैरे आपल्याला भाजायचं नाही, तर असंच भाजून घ्यायचं आहे एका साईडनंच. तर हे पूर्ण भाजेपर्यंत आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त असं तयार झालेला आहे आपला डोसा, जाळीदार आणि सॉफ्ट. तर अजून एक मी तुम्हाला तयार करून दाखवते त्याच पद्धतीने. आणि गॅस एकदम मीडियम ठेवायचा, जास्त गडबड करायची नाही, नाहीतर करपू शकतो. तर पाठीमागून सुद्धा किती मस्त ब्राऊन कलरवर भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. तर अगदी पेशन्स ठेवून भाजायचं, जास्त गडबड करायची नाही, एकदम लो गॅस ठेवायचा आहे आपल्याला आणि एकाच साईडून भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी जाळी आणि अगदी सॉफ्ट झाला आहे आणि अगदी तोंडात टाकताच विरघळतो.
तर दुसऱ्या साईडनं पण किती मस्त भाजलेला आहे. तर अगदी झटपट तयार होतो आणि अगदी टेस्टी. सकाळच्या घाई गडबडीतसुद्धा तुम्ही करू शकता, मुलांच्या डब्यासाठी करू शकता. आणि चटणी पण अप्रतिम, या चटणीचं कॉम्बिनेशन खूपच छान लागतं, अप्रतिम लागतं. तर तयार झालेला आहे मस्त असा पालकचा सॉफ्ट स्पॉन्ज डोसा. तुम्ही नक्की ट्राय करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत, एका युनिक रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.